नमस्कार, मी sunil ghodvinde आपल्या सर्वांचं स्वागत करतो आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत ते म्हणजे श्रावण महिन्याविषयी, कारण दोन हजार चोवीसचा श्रावण महिना अत्यंत दुर्मिळ योग घेऊन आलेला आहे. तब्बल एकाहत्तर वर्षापूर्वी म्हणजे एकोणावीसशे त्रेपन्न सालानंतर या श्रावण मासाची सुरुवात, आरंभ हा सोमवारपासून होत आहे आणि तब्बल अठरा वर्षानंतर हा सुद्धा एक योग जुळून आलाय की यंदा पाच श्रावणी सोमवार असणार आहेत. अत्यंत पवित्र आणि दुर्मिळ योगायोग घेऊन यंदाचा श्रावण मास आलेला आहे. आणि आपल्या सर्वांना माहीतच आहे की संपूर्ण भारतातच आणि विशेष करून महाराष्ट्रामध्ये श्रावण महिना अत्यंत पवित्र मानला जातो. संपूर्ण महिन्यामध्ये मांसाहारसुद्धा वर्ज्य मानला जातो आणि या संपूर्ण महिन्यामध्ये अत्यंत पवित्रमय वातावरण असं आपल्या महाराष्ट्रामध्ये विशेष करून असते. पूजा पात्रा केली जाते. दर सोमवारी भगवान शंकराला अभिषेक असेल, त्याची यथोचित पूजा पात्रा असेल ती केली जाते. आणि म्हणून आजचा हा व्हिडिओसुद्धा मी आपण पाहतोय समोर ओंकारेश्वर मंदिर, ठाणे जिल्ह्यातल्या शहापूर तालुक्यात आणि शहापूर तालुक्यातील खरवली गावाच्या हद्दीत असणाऱ्या ला दी दा रिसॉर्ट या ठिकाणी संस्थापक श्री अविनाशजी गायकवाड साहेब यांनी हे दोन हजार सतरा साली स्थापन केलेलं ओंकारेश्वर मंदिर. अतिशय सुंदर वातावरण, अतिशय पवित्र वातावरणामध्ये या मंदिराची स्थापना केलेली आपण परिसर पाहू शकू. किती सुंदर आणि निसर्गरम्य परिसर आहे. आणि या मंदिराच्या समोरच आपण पाहतोय की सुंदरसं असं त्यांनी एक क्रीडानगरी म्हणावी तर रिसॉर्ट म्हणावा अशा पद्धतीचं हे सर्व निर्माण केलेलं आहे. आपण पाहत पाहत आतमध्ये जाऊया. इथे श्रावण महिन्यामध्ये दर सोमवारी भगवान शंकराला अभिषेक घातला जातो, यथोचित पूजा पात्रा होते, त्यानंतर अनेक धार्मिक विधी इथे होतात. तत्सोबत आपण पाहतोय अत्यंत सुंदर असा परिसर त्यांनी बनवलेला आहे. आपण पाहतोय अत्यंत निसर्गरम्य वातावरणात बनवलेली ही क्रीडानगरी आणि भगवान शंकराचं मंदिर आपण पाहिलं. त्यासोबत आता आणखी आपण काही माहिती जाणून घेऊया. आपल्या महाराष्ट्रात असलेल्या पाच ज्योतिर्लिंगांमध्ये या श्रावण मासामध्ये अत्यंत भक्तिभावाने यथोचित विधियुक्त सत्कर्माने भगवान शंकराची महापूजा केली जाते. तसं पाहिलं तर आपला महाराष्ट्र ही संतांची आणि पुण्याची भूमी आहे, देवदेवतांची भूमी आहे. अष्टविनायक स्वयंभू आपल्या महाराष्ट्रातच आणि तब्बल बारा ज्योतिर्लिंगापैकी पाच ज्योतिर्लिंगे महाराष्ट्रात असणं म्हणजे आपल्याकरता सौभाग्याची गोष्ट आहे. आणि या श्रावण महिन्यासाठी सर्वांना माझ्या शिवमय शुभेच्छा. सर्वांनी यथोचित पूजा करावी, अभिषेक करावा, कारण तब्बल एकाहत्तर वर्षानंतर सोमवारी सुरू होणारा श्रावण या वर्षी आलेला आहे. त्यानंतर पाच सोमवार आपल्याला अभिषेक घालण्यासाठी मिळणार आहे. त्यामुळे खरंच ह्या वर्षीचा श्रावण आपण अत्यंत भक्तिभावाने साजरा करूया, यथोचित भगवान शंकराची पूजा करूया आणि आशीर्वाद प्राप्त करूया. आपण आता इथे आलोच तर हा निसर्गरम्य सुद्धा परिसर आपण पाहूया. चला तर या इकडे. पाहतोय आपण की या ओंकारेश्वर मंदिराच्या समोर किती छान उद्यान, एक क्रीडानगरी, सुंदर असं हा बगीचा आणि विविध आपण इकडे पाहतोय की खेळण्यासाठी सुद्धा लहान मुलांना विविध साधने उपलब्ध आहेत. तर नक्कीच तुम्हाला जर वेळ मिळाला, उसंत असली तर नक्कीच ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यात शहापूर तालुक्यात शहापूर शहरापासून अवघ्या पाच किलोमीटर अंतरावर हे ठिकाण वसलेलं आहे. तुम्ही जरूर नक्की या, श्रावण महिन्यामध्ये इथे दर्शन घ्या, या सुंदर परिसराचा लाभ घ्या. आणि आपण चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून ही श्रावण महिन्याची विशेष करून दोन हजार चोवीसमध्ये येणाऱ्या श्रावण महिन्याची माहिती सर्वांपर्यंत पोचली पाहिजे, त्याचं महत्त्व पोचलं पाहिजे. तोपर्यंत माझा आपणास नमस्कार, धन्यवाद.